सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
स्थानिक तहसील कार्यालयातील तलाठी म्हणून कार्यरत असलेले जावेद साहेब पटवारी हे 26 जानेवारी रोजी सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल शेगाव तहसील कार्यालयात त्यांचा सप्तानिक सत्कार करण्यात आला. शेगावचे तहसीलदार समाधान सोनवणे साहेब यांच्या हस्ते नायब तहसीलदार पाठक व इतर अधिकारी वर्गाच्या उपस्थितीमध्ये तलाठी जावेद यांचा शाल श्रीफळ देऊन तर त्यांच्या पत्नी यांचा सत्कार पवार मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांच्या कुटुंबातील मुलांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला तलाठी जावेद, त्यांच्या कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, मित्रपरिवार तसेच तहसील कार्यालयातील कर्मचारी बांधव उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.